लग्नानंतर सुखी आयुष्यासाठी योग्य जीवनसाथी निवडणे हा जीवनातील एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, कारण याचा परिणाम थेट तुमच्या जीवनावर होत असतो. एकमेकांमध्ये परस्पर मतभेद, विचार न जुळणे, एकमेकांचा आदर न करणे अशा प्रकारच्या गोष्टींमुळे आजकाल घटस्फोटाचे प्रमाण खूप वाढत आहे. त्यामुळे योग्य जीवनसाथी निवडणे हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये योग्य जोडीदाराची काय लक्षणे असायला हवीत हे पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला योग्य जोडीदार निवडण्यासाठी मदत होऊ शकते. योग्य जीवनसाथी तुमच्यासोबत एक आनंदी कुटुंब तयार करतो, ज्यामध्ये तुमच्या दोघांची ध्येय समान असतात. तो तुमच्यासोबत प्रत्येक सुखदुःख शेअर करतो, तसेच तुमची स्वप्ने साकारण्यात मदत करतो. मात्र आयुष्यभर तुमच्यासोबत राहण्यासाठी चुकीचा जोडीदार निवडला गेला तर आयुष्याची माती व्हायला वेळ लागत नाही. कुटुंब सुखापेक्षा समस्या, दुःख आणि वादानी वेढलेलं असतं आणि जर हे प्रॉब्लेम्स नंतर येऊ नयेत असं वाटत असेल तर त्यासाठी योग्य जोडीदार निवडणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, अनेकदा लोक जोडीदाराची निवड करताना त्याच्या सौंदर्याकडे जास्त लक्ष देतात. तुमचा जोडीदार फक्त त्याच्या किंवा तिच्या दिसण्यावर आधारित निवडू नका, तर त्याचे किंवा तिचे व्यक्तिमत्व समजून घ्या आणि ते तुमचा जीवनसाथी बनण्यास पात्र आहेत की नाही हे ठरवावे. समजा तुमचा जोडीदार आकर्षक आणि चांगला दिसतो, पण जर त्याच्या काही वाईट सवयी असतील तर काय करायचं? आयुष्यभर बोलणं सुद्धा कठीण होईल. आणि म्हणूनच केवळ दिसण्याकडे नाही तर चारित्र्याकडेही पहा. लग्नाचा निर्णय घेताना तुमच्या जोडीदाराच्या वर्तणुकीबद्दल जरूर जाणून घ्या. लग्नापूर्वी त्यांच्यासोबत वेळ घालवा, जेणेकरून तो किंवा ते कसे वागतात ते कळेल. तो शांत माणूस आहे की बोलणारा, कोणत्याही समस्येच्या वेळी ते कसे वागतात आणि आयुष्याबद्दल ते किती सकारात्मक आहेत हे जाणून घेतल्यावरच तुम्ही त्यांच्यासोबत आयुष्यभर जगू शकतात की नाही ते ठरवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे तुमच्या दोघांमध्ये काही साम्य असणे. बहुतेक प्रकरणामध्ये ना एखादी व्यक्ती स्वतःहून भिन्न व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीकडे अधिक आकर्षित होते, परंतु त्या दोघांसाठी समान कल्पना किंवा ध्येय असणं अत्यंत आवश्यक आहे. जरी विचार पूर्णपणे जुळत नसतील तरी काही समानता असायलाच हव्यात, जेणेकरून आयुष्यभर वैचारिक मतभेद होणार नाही. ज्या व्यक्तीसोबत तुम्हाला संपूर्ण आयुष्य घालवायचं आहे तिच्याबद्दल तुमच्या मनात आदर असायला हवा. नात्यामध्ये आदर आणि विश्वास महत्त्वाचा असतो, त्यामुळे तुमचा पार्टनर तुमची रिस्पेक्ट करतो की नाही ते तपासा. हे बघा, लग्न हे एक किंवा दोन दिवसाचं नसतं, ते आयुष्यभराची साथ असते. जर तुमच्या दोघांच्या जीवनशैलीत किंवा स्टँडर्डमध्ये खूप फरक पडत असेल तर त्यांना समान पातळीवर आणणे किंवा समान जीवनशैलीत जगणे कठीण होईल. त्यामुळे तुमच्या जोडीदाराशी तुमच्या कुटुंबाशी समन्वय राखणे हे कठीण होईल. म्हणूनच असा जोडीदार निवडा ज्याची जीवनशैली आणि स्टँडर्ड तुमच्यापेक्षा फारशी वेगळी नाहीत. मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.